पिंपरी चिंचवडमध्ये फिटजी या नामांकित खासगी शिकवणी संस्थेनं शेकडो पालकांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आठवी ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी प्रत्येकी तीन लाख ते पाच लाख अशी दोन वर्षांची फी भरली होती. तिथे शिकवणाऱ्या शिक्षकांचे गेल्या चार ते पाच महिन्यापासून पगार सुद्धा नसल्यामुळे अनेकांनी राजीनामा दिलाय. या कोट्यावधींचा घोटाळा असण्याची शक्यता असून देशभरात फिटजीच्या अनेक शाखा आहेत, त्यातील काही बंद पडल्यात आणि विविध पोलीस ठाण्यात फसवणूक झालेल्या पालकांनी संस्थेविरोधात विरोधात तक्रार दाखल केली आहे.
पिंपरी चिंचवडमधील फिटजी ही इन्स्टिट्यूट अचानकपणे बंद झाली आणि आपण बघू शकतो की क्लोजचा बोर्ड लागलेला आहे. साधारणपणे दोन लाखापासून ते तीन लाखापर्यंतची फीज घेणाऱ्या ह्या इन्स्टिट्यूटला अचानकपणे बंद झाल्यामुळे पिंपरी चिंचवडमधील दोनशे ते तीनशे मुलं असतील किंवा पुणे जिल्ह्यातील पाचशेपेक्षाही जास्ती मुलं ह्यामध्ये सफर झालेले आहेत.
सर, खूप मोठा प्रश्न आहे हा. इथले जे सेंटर हेड आहेत राजेश कर्ण सर, यांनी अनऑफिशियली मागच्या वीकमध्ये एक मिटिंग घेतली. त्यांनी म्हटलं की सॅलरीचा इश्यू आहे, पण आम्ही आमच्या मॅनेजमेंटच्या टचमध्ये आहोत, तर आम्ही तुम्हाला सांगू की काय होईल. आणि शनिवारी इथे येऊन बघितलं तर टाळमटाळीची उत्तरं मिळत आहेत. काल आम्ही आलो तर कालही कोणी स्टाफ नव्हतं, आजही काही कोणी इथे नाही. आमच्यासाठी खूप मोठा प्रश्न झाला आहे.
प्रथम आमची मॅनेजमेंटशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न चालू आहे. अद्यापर्यंत तो इस्टॅब्लिश झालेला नाही. तर हा प्रयत्न आम्ही इस्टॅब्लिश होण्यासाठी मॅने इस्टॅब्लिश होण्यासाठी आम्ही कलेक्टरशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत आहोत. मोस्टली आम्ही आज कलेक्टरकडे जात आहोत. त्यांच्यामार्फत मॅनेजमेंटबरोबर संपर्क झाला तर ते ठीक राहील. संपर्क झाल्यानंतर ॲक्च्युअल स्थिती माहीत झाली तर आम्हाला एफ आय आर दाखल करायला मदत होईल.
तीन तारखेपासून जेव्हापासून आम्हाला कळलं होतं की फिटजीमध्ये समथिंग प्रॉब्लेम आहे, समजतच नव्हतं की काय करणार. ठीक आहे, आम्हाला इन्स्टिट्यूटचे ऑप्शन आहे, पण ते फुकट नाही आहे ना, तिथे पण आम्हाला पैसा द्यायचा आणि इथून रिफंड घ्यायचं, कोणाशी कॉन्टॅक्ट करायचा, we don't have any number. आमच्याकडे कोणताच नंबर नाही आहे की कोणाशी कॉन्टॅक्ट. मेल करतो आहे ते ब्लॉक आहेत. जे हायर अथॉरिटी आहेत त्यांच्या काहीतरी सेटिंग केलेली आहे, तिथे त्यांना आमचे मेल जात नाही आहेत. म्हणजे काहीही आम्हाला इथून मार्गदर्शन किंवा काही माहिती मिळत नाही.
Sachin Chapalgaonkar, Pudhari news, Pimpri Chinchwad.